नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. खऱ्या कुणबींनाच प्रमाणपत्र मिळेल, मराठ्यांना सरसकट आरक्षण दिलेलं नाही, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. जीआरमुळे मराठवाड्याला फायदा होणार, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मराठ्यांना टप्प्याटप्प्याने ओबीसींमध्ये घुसवणार का, लक्ष्मण हाकेंचा सवाल. मराठा आरक्षणाचा जीआर सर्वांची फसवणूक करणारा, डॉक्टर प्रकाश आंबेडकरांचा आरोप. मीरा भाईंदरमधील टार्झन ऑर्केस्ट्रा बारवर काशीमीरा पोलिसांचा छापा, 21 जणांना अटक आणि 12 मुलींची सुटका. राज्यात 5 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. जीएसटीतील नव्या बदलाचे उद्योग विश्वाकडून आणि गुंतवणूकदारांकडून स्वागत. दिल्ली आणि पंजाबमध्ये मुसळधार पावसामुळे आला पूर, हिमाचलमध्ये पुन्हा ढगफुटी. मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे वैष्णोदेवी यात्रा 10 दिवसांपासून बंद. लालबागच्या राजाचे चरणस्पर्श दर्शन बंद, आज रात्री 12 नंतर मुखदर्शनही होणार बंद.